काल विधान परिषदेच्या अकरा जागेसाठी निवडणूक झाली आणि निकाल पण लागला. सगळ्यांना असं वाटत होतं की मिलिंद नार्वेकरांचा पराभव होईल, परंतु मिलिंद नार्वेकर निवडून आल्यानंतर सगळ्यांनाच धक्का बसलेला आहे आणि आता तर्कवितर्क सुरू झालेले आहेत. अकरा जागांसाठी निवडणूक होती आणि बारा उमेदवार मैदानात होते. जर Uddhav Thackre यांनी मिलिंद नार्वेकरांना उभं केलं नसतं तर निवडणूकच होणार नव्हती, परंतु उद्धव ठाकरेंनी मिलिंद नार्वेकरला ऐन वेळेत उभा केलं आणि त्यामुळे निवडणूक झाली. तर सगळ्यांना असं वाटत होतं की मिलिंद नार्वेकरांचाच पराभव होईल, परंतु जेवढे काही अंदाज लावले होते ते सर्व चुकीचे ठरले आणि मिलिंद नार्वेकरांचा विजय झाला. तर यामध्ये जी हार झालेली आहे ते शेकापचे जयंत पाटील यांचीच हार झालेली आहे आणि त्यांना शरद पवार पक्ष गटांचा सपोर्ट होता, त्यामुळे ते मैदानात उतरले होते, परंतु शरद पवारांचा त्यांना काही फायदा झाला नाही असंच दिसून येतं. तर काल कोणाला किती मताची गरज होती हेच बघूया. तर टोटल दोनशे चौऱ्याहत्तर मते झाली आणि त्यांचं विभाजन अकरा गट्ट्यामध्ये केलेलं होतं. आणि जेव्हा सुरुवातीला काउंटिंग होत होती तेव्हा असं वाटत होतं की सगळ्यात अगोदर तर मिलिंद नार्वेकरच निवडून येतील. त्यांना सगळ्यात फास्टमध्ये वीस मते पडले होते पहिल्या पसंतीची, परंतु वीस मतावर त्यांचं कुठेतरी गाडी अडकलेली होती आणि त्यांच्यानंतर पहिल्या फेरीमध्ये जे मागे होते ते सुद्धा मिलिंद नार्वेकरांच्या पुढे जाऊन ते विजय झाले, परंतु मिलिंद नार्वेकरांची गाडी वीसवरच अडकली होती, परंतु हळूहळू त्यांना एक एक मत करून ते विजयी झाले. यामध्ये भाजपचे पाच उमेदवार उभे होते आणि पाचला पाच निवडून आलेले आहेत. तर भाजपला पहिल्या पसंतीचे तीन मते कमी पडत होते, परंतु हळूहळू त्यांना ती मते मिळाली. त्यानंतर शिंदे गटाचे एकोणचाळीस आमदार होते आणि त्यांना अपक्षांचा दहा आमदारांचा पाठिंबा होता आणि शिंदे गटाचे दोन उमेदवार होते तर ते पण निवडून आलेले आहेत, कारण त्यांचं एकही मत फुटलेलं नाही आणि एकोणपन्नासला एकोणपन्नास मते त्यांना पडलेले आहेत आणि त्यामुळे शिंदे गटाचे दोन्ही पण उमेदवार निवडून आलेले आहेत. त्यानंतर विषय होता अजित पवार गटाचा. अजित पवार गटाकडे पण एकोणचाळीस आमदार होते आणि त्यांना दोन उमेदवार निवडून आणण्यासाठी मतांची गरज होती सात मतांची. मग आता छोटे पक्ष, अपक्ष आणि इतर काँग्रेसचे तीन आमदार असे मिळून त्यांचं पण बेरीज लागली आणि त्यांचे पण दोनला दोन उमेदवार निवडून आलेले आहेत. तर ओव्हरऑल बघायला गेलं तर कालची जी निवडणूक झाली होती ती सगळ्यात इंटरेस्टिंग ह्याच कारणामुळे होते की नक्की पराजय कोणाचा होणार. बऱ्याच जणांना असं वाटत होतं की मिलिंद नार्वेकरांचा होईल, परंतु मिलिंद नार्वेकरांनी सगळ्यांना धक्का देत विजय झाले. मिलिंद नार्वेकरांचं विजय होण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांचे इतरही पक्षासोबत चांगलेच संबंध आहेत. आता शिंदे गट जरी वेगळा झालेला असेल तरी आपल्याला माहित आहे की शिंदे गटासोबत पण त्यांचे चांगले संबंध आहेत. अनेक वेळेस अशा चर्चा पण झाल्या होत्या की मिलिंद नार्वेकर शिंदे गटामध्ये जाऊ शकतात किंवा एकनाथ शिंदेंनी पण बऱ्याच वेळेस त्यांची गाठीभेटी घेतलेल्याच आहेत किंवा घेतच राहतात हे आपल्याला माहित आहे. परंतु शिंदे गटाचं एकही मत फुटलं नाही, शिंदे गटाचा त्यांना फायदा झालेला नाही. पण बाकीचे सगळ्या पक्षामध्ये पण त्यांचे मैत्रीपूर्ण संबंध असल्यामुळे त्यांना फायदा झालेला आहे आणि याच कारणामुळे ते निवडून आलेले आहेत. आणि जेव्हा विजयी झाले तेव्हा आता सगळीकडे नार्वेकरांचीच चर्चा होते आणि त्यांनी कशा प्रकारे विजय मिळवला याबाबत सगळीकडे चर्चा चालू आहे आणि अनेक जण त्यांची या विजयाची प्रशंसा स्तुती करत आहेत.